आज आषाढाची अमावस्या असल्यामुळे इथे आखाड तळणे असे आमच्याकडे म्हटले जाते. त्याच्यामुळे इकडे आम्ही आज धिंडरे काढत आहोत. या अशा प्रकारे आम्ही हे सर्वप्रथम गुळाचे हे गोड धिंडरे इथे काढत आहोत. आणि तुमच्याकडे को कशा प्रकारे आखाडाची अमावस्या सेलिब्रेट करतात, प्लीज मला कमेंटमध्ये कळवा. इथे बघू शकता तुम्ही, हे अशा पद्धतीने आम्ही हे सर्व असे धिंडरे, गोड आणि तिखट धिंडरे काढलेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही मंडळी, हे आहेत तिखट असे धिंडरे आणि हे आहेत गोड धिंडरे. म्हणजे ह्या दिवशी आम्ही हे असं करतच असतो, ही आमची ही परंपराच आहे पहिल्यापासून. आणि केले केल्यानंतर आम्ही हे सर्वप्रथम म्हणजे देवाला नैवेद्य वगैरे दाखवून आणि मग करत असतो. इथे हे गोड गुळाच्या भज्या काढलेल्या आहेत. त्यानंतर इथे हे पीठ लावून मिरची पकोडे आणि इथे बघू शकता तुम्ही, हे मस्त गरमागरम असे हे तिखट धिंडरेसुद्धा होत आहेत. बघू शकता मंडळी, असं एवढं एवढं सर्व आम्ही केलेलं आहे आज आजच्या दिवशी. आणि हे सर्व खायला खूप छान आणि टेस्टी लागतं. हे बघा, एवढं सर्व आम्ही केलेलं आहे. त्यानंतर इथे आम्ही देवालासुद्धा नैवेद्य दाखवून आणि मग आम्ही आम्हीसुद्धा जेवायला बसलो आहोत. इथे बघू शकतो तुम्ही, अशा प्रकारे हे गोड तिखट धिंडरे, गोड भज्या, तिखट भज्या आणि ह्या.